कणखरपणाचं नेतृत्व असलेल्या सुधाशेठ घारे यांच्या नेतृत्वाखाली नारायणराव डामसे, जयवंतीताई इंदोळा, रवींद्रजी झांजे, कल्याणजी देशमुख, सचिनजी कर्णूक, नितीन खाडे.
कर्जत विधानसभेमध्ये अपक्ष लढलेले सुधाकर घारे यांचा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या सन्मानाने, मोठ्या दणक्यामध्ये आणि अत्यंत उत्साहामध्ये स्वागत झालं. कर्जतमध्ये राष्ट्रवादी संवाद मेळाव्याच्या निमित्ताने अनेक राजकीय नेत्यांचं पक्षामध्ये स्वागत देखील झालं.
हुतात्मा हिराजी पाटील रेल्वे स्थानक हे नाव देण्यात यावं आणि याचं निवेदन मात्र आम्ही खासदार साहेबांना.
निसटत्या पराभवानंतर खचून न जाता सुधाकर घारे यांनी अत्यंत त्वेषाने, अधिक जोमाने आपलं कार्य सुरू ठेवलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला त्यांची दखल घ्यावीच लागली. कार्यकर्ता संवाद मेळाव्यामध्ये विविध पक्षाच्या विविध कार्यकर्त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामुळे सुधाकर घारे यांना मिळणारं समर्थन हे उल्लेखनीय वाटत होतं.
मुस्लिम कम्युनिटीच्या घरात एक लिटर दूध लागत असेल, पण रमजानच्या काळात चार लिटर दूध लागत असेल, कारण ते शिरकुर्म्याला लय ना भरमसाठ देतात. तरी दूध आपल्याला कमी नाही आलं हो, आलं कुठून? आदल्या दिवशी आपला श्रीखंड पाडव्याला चार पट लागला असेल, आलं कुठून? ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आता आपल्याला जोपासल्या पाहिजे किंवा.
या सर्व सहकाऱ्यांचं अंतःकरणापासून अजितदादांच्या मार्फत मी पुन्हा एकदा या कर्जतच्या भूमीमध्ये मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरा दीर्घकाळ या तालुक्याच्या राजकारणाशी, इथल्या जडणघडणीशी माझा झिरवळ साहेब एकोणीसशे ब्याण्णव सालापासूनचा तसा संबंध आला. चौऱ्याऐंशी सालामध्ये मी जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो. एकेचाळीस वर्षाचा कालखंड कसा गेला ते कळलं नाही, पण या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांशी, या तालुक्यातल्या जनतेशी एक तऱ्हेची भावनिक बांधिलकी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची गेल्या चाळीस एक्केचाळीस वर्षापासूनची आली.